12वी झाल्यावर चार मैत्रिणी एका छोट्या हॉटेलमध्ये भेटल्या होत्या. हसत खेळत, भविष्यातल्या स्वप्नांवर बोलत त्यांनी एक वचन दिलं. 40 वर्षांनी याच दिवशी या ठिकाणी आपण पुन्हा भेटायचं आणि जो शेवटी येईल तीच बिल भरेल. तेव्हा तिथे काम करणारी एक बाई वेटर हे सगळं ऐकत होती. ती म्हणाली, मी जरी काही मोठं नसले तरी 40 वर्षांनी मीही तुमची भेट परत बघेन. 40 वर्षानंतर पहिली मैत्रीण येते आणि चकित होते. ते साधंसुधं हॉटेल आज 5 स्टार रेस्टॉरंट झालेलं आणि तिच्यासमोर एक महिला, तीच वेटर्स आज त्या हॉटेलची मालक. ती म्हणते, माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला स्वप्न बघायला तुम्ही शिकवलं होतं, म्हणून मी अजूनही हे नातं जपून ठेवलंय. तेवढ्यात दुसरी मैत्रीण येते. एकेकाळी घर चालवण्यासाठी झगडणारी आज स्वतःचा होम बिझनेस चालवणारी आत्मनिर्भर महिला. त्यांच्या बोलण्यात भूतकाळ, संघर्ष, यश, नाती सगळं काजव्यासारखं चमकत होतं. नंतर तिसरीही मैत्रीण येते, जी कधी स्वतःसाठी वेळच काढत नसे, पण आज स्वतःच्या आरोग्याची, आनंदाची, ओळखीची मालकीण झाली आहे. पण चौथी मैत्रीण? सर्वजणी वाट पाहतात. जेवण येतं, प्लेट थंड होते, पण ती येत नाही. शेवटी त्या तिघी उदास होतात. बहुतेक तिला आता आम्हाला भेटण्याची गरज, इच्छा, वेळ काहीच उरली नसेल. त्या कॅश काउंटरवर बिल द्यायला जातात, पण मॅनेजर सांगतो, तुमचं बिल आधीच भरलं गेलंय. त्या तिघी हताश होऊन बाहेर पडतात आणि तिथे एक कार येते. एक तरुण मुलगी उतरते, त्यांच्या पायाशी वाकते आणि म्हणते, माझी आई तुमची चौथी मैत्रीण एक महान गृहिणी होती, जिने आयुष्यभर घर, मूल, जबाबदाऱ्या सांभाळल्या. पण तुमच्याविषयी बोलताना तिचे डोळे नेहमी चमकायचे. आईने मला सांगितलं होतं, मी नसले तरी माझं वचन माझी मुलगी निभावेल. ती पुढे म्हणते, आई देवाघरी गेली, पण तिची स्नेह, तिची मैत्री, तिचं वचन मी जपायला आले. हे ऐकून त्या तिघींचे डोळे भरून येतात. त्या एकमेकींकडे पाहतात आणि म्हणतात, आपण 40 वर्षांनी भेटलो, पण जर 40 दिवसांनी भेटलो असतो तर कदाचित खूप काही वेगळं झालं असतं. निष्कर्ष, लोक म्हणतात गृहिणी काही खास करत नाहीत, पण त्या ज्यांना घर म्हणतात ना, तेच त्यांचं सर्वात मोठं एम्पायर असतं. नाती जपा, कॉल करा, भेटा, कारण गृहिणी असो किंवा कोणीही, माणूस म्हणजे एक पाण्याचा बुडबुडा, कधी फुटेल कोणालाच माहिती नाही. ही रील त्या मैत्रिणीला टॅग करा आणि लगेच शेअर करा, जिच्याशी तुम्ही खूप बोलायचं, भेटायचं ठरवलं होतं, पण वेळ नावाच्या शत्रूने ते नेहमीच पुढे ढकललं.